नमस्कार, आज आपण पुण्यातील वारजे परिसरातील यस प्रिंटचे संचालक यांच्यासोबत आहोत. उद्योजक आहेत ते आणि विविध विषयावर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही मराठी 9 न्यूजच्या श्रोत्यांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सचिन लगड, स्प्रिंट वेअरचा ओनर. स्प्रिंट वेअर हा एक स्पोर्ट्सवेअर ब्रँड आहे. गेली 15-20 वर्ष आम्ही मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे tracksuit, T shirts, corporate T shirts, marathons या संदर्भात आम्ही प्रोडक्शन करतो आणि होलसेल रिझनेबल रेटमध्ये क्लायंटला आम्ही सप्लाय करतो. तसेच इथे हे शोरूम आहे. इथे साधारणतः 4000 स्क्वेअर फीटमध्ये वारजामध्ये शोरूम आहे. भरपूर व्हरायटी तिथे तुम्हाला उपलब्ध आहे. जसं सायकलिंग टी शर्ट आहेत, योगा ट्रॅकशू, योगासाठी लागणारे कपडे आहेत, ॲथलेटिक्ससाठी, रनिंगसाठी लागणारे आहेत. भरपूर व्हरायटी ट्रॅकसूट टी शर्ट संदर्भात तुम्हाला इथे अवेलेबल राहील. सर्व प्रकारचे चांगल्या दर्जाचे स्पोर्ट्सवेअर इथे उपलब्ध राहतील आणि याच्यामध्ये क्वांटिटी सगळी इथे उपलब्ध असते. तुम्ही कुठेही जर तुम्हाला मिळाली नाही क्वांटिटी, 1000, 2000, 500 या क्वांटिटीमध्ये तयार इथं ट्रॅकसूट उपलब्ध असतात. तुम्ही नक्की स्प्रिंट वेअर वारजे येथे या, एकदा व्हिजिट द्या. तुम्हाला अवश्य तुम्हाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं मिळतील.
यस प्रिंटच्या माध्यमातून तुम्ही काय काय उत्पादन घेता आणि कुठं कुठं सेल करता तुम्ही?
उत्पादनावर थोडी माहिती आपल्याला देतो. हे स्प्रिंट वेअरचं प्रोडक्ट आहे, ट्रॅकसूट आहे, 4 वे लायक्रा ट्रॅकसूट आहे. हा स्प्रिंटचा ब्रँड आहे. इथे याच्यामध्ये सगळे आमचे क्वांटिटी रेडी असते. जसं याच्यामध्ये एअरफोर्स कलर झाला, ग्रे कलर झाला, असे कलर याच्यामध्ये उपलब्ध असतात. हे 4 वे लायक्रा फॅब्रिक आहे. तसेच आपण इथं बघू शकता, स्प्रिंटचाच ब्रँड आहे. हे NS लायक्रामध्ये ट्रॅकसूट आहेत. हा पूर्ण सूट येतो. हे जॅकेट आहे. याच्या आतमध्ये तुम्हाला पॅन्ट पण मिळेल. ही साधारणतः पॅन्ट येते अशी. याच्यामध्ये तुम्हाला हा सेट उपलब्ध होऊ शकतो. याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये हा रेडी असतो. स्प्रिंट ब्रँडचाच आहे हा. हा तुम्हाला मिळेल. याच्यानंतर हा एक फॅब्रिक आहे NS Terry म्हणून. याच्यामध्ये क्वांटिटी उपलब्ध असते. हे 4 वे, हा पण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे. हा तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता, जॅकेटसाठी म्हणा किंवा आपले बायकर शर्ट खराब होऊ नये म्हणून यासाठी हा उपलब्ध वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आणखी दाखवतो, या थ्री फोर्थ्स आहेत. जसे ह्या सुद्धा स्प्रिंट वेअरचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे. या पद्धतीच्या पॅन्ट असतात. याच्यामध्ये सहा कलर तुम्हाला अवेलेबल राहतील. साधारणतः हा ग्रे कलर आहे, त्याच्यामध्ये हा ब्लॅक येईल, हा नेव्ही ब्ल्यू कलर येईल. या प्रकारच्या थ्री फोर्थ्स तुम्हाला अवेलेबल राहतील. त्याच्यानंतर या प्रकारचे जॅकेट्स आहेत. हा NS lycra आहे. याला NS lycra Terry म्हणतात. हा या पद्धतीचा ट्रॅकशूट पूर्ण आहे. हे नवीनच प्रोडक्शन आहे. याला इथं आपली झीप हे जाण्यासाठी याला एक फॅशन पट्टी दिलेली असते इथं वरती. ही स्पेशली बनवली जाते स्प्रिंट वेअरमध्येच फक्त. हा पण अवेलेबल तुम्हाला मिळू शकतो. क्वांटिटीमध्ये अवेलेबल उपलब्ध आहे स्प्रिंट वेअरमध्ये. तसंच तुम्हाला आणखी नॉर्मल कॉर्पोरेट यूजसाठी जे लागणारे जॅकेट्स आहेत ते तुम्हाला स्प्रिंट वेअरमध्ये असे उपलब्ध राहतील. त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, जे की प्लेन असेल, ब्लॅक आहे, नेव्ही ब्ल्यू आहे, ग्रे आहे. या पद्धतीचे सगळे जॅकेट्स तुम्हाला येथे उपलब्ध राहतील व सर्व सायझेसमध्ये हे अवेलेबल आहेत. 26 to 46, 48 साईजपर्यंत तुम्हाला उपलब्ध राहतील. तसेच इथे स्लीवलेस जॅकेट आहेत, जे शाळेतले टीचर्स यूज करू शकतात, कॉर्पोरेटला फोटोग्राफर्स, शूटिंग करणारे लोक सगळे उपलब्ध वापरू शकतात. त्याचा मल्टीपर्पज यूज आहे. हे हेवी क्वालिटीमध्ये आहेत. सगळं स्प्रिंटवेअर ब्रँड चे हे उपलब्ध असतात. तुम्हाला कुठेही लागले तर तुम्ही नक्कीच स्प्रिंटवेअर गुगलला सर्च करा. स्प्रिंटवेअर वारजे तपोधाम या एरियामध्ये आहे. हा पुण्यातीलच एक मोठा ब्रँड आहे. तसेच त्याच्यामध्ये शॉर्ट्स पण आहेत. इथे शॉर्ट्स जसे ॲथलेटिक्ससाठी लागणारे शॉर्ट्स आहेत, या स्प्रिंटवेअर ब्रँडचे आहेत. हा स्प्रिंटवेअरचा ब्रँड आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळू शकतील. त्याच्यामध्ये परत तुम्हाला लॉंग शॉर्ट्स जर लागतील तर लॉंग शॉर्ट्स पण आहेत त्याच्यामध्ये. या फोर वे लायक्राचे शॉर्ट्स आहेत, याही सुद्धा स्प्रिंटवेअर ब्रँडमध्ये 8 ते 10 कलरमध्ये उपलब्ध आहेत. तिथून पुढे इथे टी शर्ट्स आहेत, हे सेट्स आहेत, फुटबॉल सेट्स आहेत. हे सुद्धा आणखी तुम्हाला शॉर्ट्स आहेत उपलब्ध आहेत. याच्यामध्ये 10 कलर आहेत. साईज 32 ते 46 हा साईज याच्यामध्ये आहे. कॉर्पोरेटसाठी लागणारे टी शर्ट सुद्धा इथे कॉलरमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकाल, हे सगळी टी शर्टची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये 10 कलर उपलब्ध साधारणतः आहेत. तसंच हा स्प्रिंट वेअरचे स्पेशल टी शर्ट्स आहेत. साधारणतः हे सुद्धा कॉर्पोरेटला चांगल्या ठिकाणी यूज केले जातात. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळू शकतील. हे सब्लिमेशन टी शर्ट्स आहेत स्प्रिंट वेअरमध्ये, स्प्रिंट वेअरचे. याच्यामध्ये तुम्हाला एक 10 कलर साधारणतः मिळू शकतात स्प्रिंट वेअर ब्रँडचेच पूर्ण. याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, कलर ऑप्शन आहेत. साधारणतः मी तुम्हाला कलर ऑप्शन्स दाखवतो. बघा, ग्रे आहे, जसा रेड आहे, त्याच्यामध्ये येल्लो आहे, फ्लोरोशन ग्रीन आहे. हे सब्लिमेशन टी शर्ट आहेत, फ्रंट राऊंड नेक आहेत. साधारणतः याची किंमत तुम्हाला 160 रुपयापासून चालू होतात. टी शर्ट सब्लिमेशनमध्ये राऊंड नेक आहे. त्याच्यामध्ये व्हरायटी बघा, हा चायनीज नेक टी शर्ट आहे, पाहू शकाल तुम्ही. हे साधारणतः 200 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. हे साधारणतः 250 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. या पद्धतीचे सर्व टी शर्ट तुम्हाला व्हरायटीमध्ये मिळू शकतात. या राऊंड नेकमध्ये गोल गळ्याचे टी शर्ट आहेत, ते साधारणतः त्याची रेंज 95 पासून चालू होते. याच्यामध्ये साधारणतः या इथे कलर तुम्ही बघू शकता, साधारणतः 12-15 कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. पिंक आहे, येल्लो आहे, ऑरेंज आहे, फ्लोरोशन ऑरेंज आहे. याची साधारणतः प्राइस 90 रुपीजपासून चालू होते ते 150 रुपीजपर्यंत प्राइस याची आहे.
पुढे ट्रॅक पॅन्ट्स या आहेत. तुम्हाला ट्रॅक पॅन्ट्समध्ये सुद्धा ट्रॅक पॅन्ट मिळू शकतील. या पद्धतीचे ट्रॅक पॅन्ट आहे. आपली फॉर्मल पॅन्ट असते त्या टाईपच पॅन्ट आहे ही. तुम्हाला इथे फ्रंट झिप येईल याला, दोन्ही साईडला दोन पॉकेट्स येतील इथे. याच्यामध्ये तुम्हाला 10 कलर अवेलेबल होतील. या स्प्रिंट ब्रँडच्याच आहेत इथं. याच्यामध्ये मीडियम ते XXL size सगळे अवेलेबल आहेत. 5 कलर आहेत. याची प्राइस साधारणतः होलसेल प्राइस साधारणतः 600 रुपयापासून चालू होते, ती 1200 रुपयापर्यंत प्राइस आहे त्याची. या सुद्धा पॅन्टी आहेत. या तुम्हाला ट्रेकिंगला वगैरे यूज करू शकता. या पॅन्टी स्प्रिंट वेअर ब्रँडच्याच आहेत. या सिक्स पॉकेट याला म्हणता येईल. नॉर्मल याचे दोन पॉकेट साईडला आहेत, फ्रंट पॉकेट आहे, फ्रंट झिप आहे, इथे अटॅच बटन आहे, बॅक साईडला पण पॉकेट येतं. या साधारणतः हेवी क्वालिटीमध्ये पॅन्टी आहेत. या वॉटर रिपेलंट आहेत. साधारणतः याची प्राइस तुम्हाला 1200 ते 1500 पासून चालू होते, 2000 पर्यंत साधारणतः पुढे असते ही पॅन्ट. या सुद्धा क्वांटिटीमध्ये स्प्रिंट वेअरमध्ये अवेलेबल राहतील. स्प्रिंटवेअरच्या गोडाऊनमध्ये आपण आहोत. हे मिनी गोडाऊन आहे. स्प्रिंटवेअरच्या शोरूमच्या वरतीच आहे हे. इथे स्प्रिंटवेअर जॅकेट्स लावलेली आहेत. ह्या जॅकेट्समध्ये पूर्ण इथे स्टॉक आहे. हे ब्लॅक कलरचं आहे. ब्लॅक कलरमध्ये पूर्ण हा रॅक पूर्ण साईजने भरलेला आहे. Small, medium, large, XL, double XL and 3XL असे हे स्टॉक ठेवलेले आहेत याप्रमाणे. इकडे लायक्रा ट्रॅक पॅन्टी आहेत गोडाऊनमध्ये ठेवलेल्या. तसेच पुढे आलात तर तुम्हाला इथे ब्लॅक कलरमध्ये ट्रॅक पॅन्टी आहेत. फोर वे लायक्राचा स्टॉक आहे, पूर्ण भरलेला आहे. इथे व्हाईट टी शर्ट्स पण आहेत. हे पूर्ण साईजेस वाईज लावले, small, medium, large, XL, double XL या पद्धतीने लावलेले आहेत.
मी घेते इथून.
हे टी शर्ट्स आहेत. हे फुटबॉलचे सेट्स आहेत. Small, medium, large, XL, double XL, 3XL या पद्धतीने हे 500 500, 1000 हजाराच्या क्वांटिटीमध्ये इथे रेडी असतात. तुम्ही बघू शकता, प्रत्येक बंडल 10-10 पीसचा आहे. हा 10 पीस लावलेले आहेत साधारणतः इथे प्रत्येक बंडलमध्ये. तसेच हे पूर्ण सब्लिमेशनचे डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये इथे ब्लॅक आहे, ब्लॅक चायनीज नेकमध्ये टी शर्ट्स आहेत इथे. इथे रेड कलरमध्ये अवेलेबल आहे. हा ऑरेंज कलर आहे. इथूनही वरती small, medium, large, XL, double XL असे भरलेले आहेत. पूर्ण गोडाऊन भरलेलं आहे हे मालानी. तुम्ही कधीही इथे येऊ शकता, खरेदी करू शकता. तुम्हाला ऑर्डर दिल्या दिल्या त्याच दिवशी सेम डे मध्ये डिलिव्हरी मिळू शकते. विथ प्रिंट करून इथे डिलिव्हरी दिल्या जाईल. बनवणे वगैरे लोक कमिटमेंट देतात, देतात, नाही देत, तर इथे सगळं तुम्ही तुमच्या समोर बघू शकता. स्टॉक पूर्ण अवेलेबल आहे दोन्ही बाजूला. येलो कलर आहे, फ्लोरोसन ग्रीन आहे, लेमन येलो, स्काय ब्ल्यू आहे. इंडिया टीमचं टी शर्ट आहे इथं स्काय ब्ल्यू मध्ये. शॉर्ट टी शर्ट दोन्ही सेटमध्ये उपलब्ध आहे. हा ज्वेंटस फुटबॉलचा टी शर्ट आहे. ज्वेंटस टाईपचा football T shirt short available आहे.
बस.
कबड्डी सेट आहे इथे पूर्ण लावलेले. कबड्डी सेट सुद्धा रेडीमध्ये असतात. Short T shirt kabaddi set आहेत, हे पूर्ण रेडीमध्ये आहेत कबड्डी सेट.
जसं आपण खाली शोरूम मध्ये बघितलेलं आहे, शोरूम मध्ये आपण जे सॅम्पल टी शर्ट्स होते त्याचप्रमाणे इथे जे आहे, इथे त्याच्यामध्ये आपण क्वांटिटी वाईज टी शर्ट्स ठेवलेले आहे. तुम्हाला कोणत्याही डिझाईन्स मध्ये जे खाली आपण सॅम्पलिंग जे टी शर्ट्स ऑल ओव्हर बघितलेलं आहे, त्याच्यामध्येच आपण क्वांटिटीमध्ये स्टॉक इथे ठेवलेला आहे.
तिथे लावायला एवढी माणसं लागतात सगळं माल.
क्वांटिटी जर बघितली साधारणतः आपल्याकडे सेक्शन वाईज सगळा स्टॉक रेडी असतो. तुम्ही डे 1 पासून जी ऑर्डर दिली त्याच डे एंडला तुम्हाला तुमची ऑर्डर तुम्हाला मिळू शकते.
आता आम्ही तिकडे अजून शिफ्टिंग करतो ना पूर्ण. शेजारचं पण घेतोय आता आम्ही चालू.
पूर्णपणे हा आपला एक छोटा गोडाऊन आहे.
इकडे अजून एवढंच मोठं आहे.
अजून दुसऱ्या युनिटला आपण व्हिजिट करणार आहोत.
पण काय होतं, लोक तिथे ना कामाला आणि याला हिशोब ठेवायचं, चोऱ्या माऱ्या हे
इथे बघितलंच तर त्या सेक्शन, हा सेक्शन, तसंच त्याच्या व्यतिरिक्त हाही सेक्शन, असे कंटिन्युअसली आपल्याकडे सेक्शन आहेत.
नुसतं तसं नाही होत.
सेक्शन मध्ये जेवढं दाखवाल तेवढं आपल्याकडे भरपूर अशा व्हरायटीज, पॅटर्न्स अवेलेबल आहे. इथे जर बघितलं तर हा टी शर्ट विथ शॉर्ट्स आहे.
कॅमेरे सगळे काय वरती माणसं असतात इथं, माणूस असतो, याचा इन्शुरन्स आहे, सगळं आहे, सगळं काढलेलं आहे.
इथे सर्वसाधारण तुम्हाला एक आता मी लगेच ओपन करून दाखवते.
त्या बाबतीत तर पहिलं टेक टेक राहायला लागते.
हा अशा पद्धतीचा टी शर्ट्स आहे. याच्यामध्ये 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46 अशा सायझेस अवेलेबल आहेत.
हे बघा ना, 1000 टी शर्ट आहेत एक लाईनीत.
विथ शॉर्ट आहे.
असे भरपूर बनवून ठेवतो, हजार हजार पीस तयार असतात सगळे,
याच्यामध्ये तुम्ही जी ऑर्डर द्याल त्याच्यामध्ये रेडी टू फॅब्रिक, तोच कलर शेड, तीच फॅब्रिक, तीच डिझाईन, कोणत्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये चेंजेस डे एंडला होत नाही.
सगळे मापात आहेत. आता हे लहान पोरांचे म्हणजे चौथीचा मुलगा आहे ना, चौथी पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावीला बसतील, म्हणजे हे मोठे साईज सगळे आपले साईज
जी तुम्ही कस्टमाइज ऑर्डर जर दिली तर त्याच्यामध्ये जे आपण फायनल बोलला जातं त्याच ऑर्डरला आपण फॉलो करतो आणि तिथेच कंटिन्यू कस्टमर नाराज होणार नाही ह्या दृष्टिकोनातून आपण त्याचा विचार करून कस्टमरच्या नीड आपण फुलफिल करून व्यवस्थित पद्धतीने आपण पूर्ण स्टॉक की स्टॉक आपण ज्याला म्हणू त्या ठेवलेल्या आहेत.
पूर्ण स्टॉक असतो सगळा. कुठे अख्ख्या पुण्यात नाही मिळाले कोणाला, इथे टी शर्ट तुम्हाला मिळणार 100%.
आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे सेक्शन्स जर समोर बघितलं आपण तर तिथे तसे पॅकिंग होऊन आपल्याकडे सप्लाय होलसेलर जे असतील पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे, यवतमाळ ह्या ठिकाणी जर बघितलं तसे पॅकिंग होऊन पॅक होऊन टी शर्ट सप्लाय होत राहतात.
आणि इथं कॅपॅसिटी म्हणजे हा एका दिवसात कापड असेल तर 400 टी शर्ट तयार होतो. हा हा 2 दिवसात. हा आणि प्रिंटिंग करून इथं काय होतं, या पद्धतीने माल सगळं पॅकिंग केलेला असतो. तुम्ही बघायला इथं हे बॉक्सेसमध्ये सुद्धा असा माल पॅक केलेला असतो. या बॉक्समध्ये पॅक करून माल सगळा बाहेर गावांना सप्लाय केला जातो. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल पूर्ण पॅकिंगमध्ये माल असतो. जसा हे बघा, बॉक्समध्ये सगळा साईज वाईज बॉक्स असतो. हा XL double XL असं पॅक केलेला असतो पूर्ण. XL double XL साईजेसमध्ये pack करून माल बाहेर सप्लाय केला जातो. तसेच बाहेर गोडाऊन, हे गोडाऊनचं पॅकिंग आहे, सगळं पॅकिंग करून माल या पद्धतीने बाहेर ठेवला जातो, दिला जातो पूर्ण. तसेच इथेही तुम्हाला दिसेल या पद्धतीने इथं टी शर्ट लावलेले असतात, या तुम्ही बघू शकता. इथून हे सगळे राऊंड नेकचे टी शर्ट आहेत. इथे round neck full white आणि स्लीव्ह रॉयल ब्ल्यू असा कुठल्याही मॅरेथॉनला वगैरे लागले तर 1000 टी शर्ट साधारणतः एका कलरमध्ये रेडी असतात. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आरामशीर इथे सगळं मिळू शकतील टी शर्ट. हे कॉलरमध्ये टी शर्ट आहेत, डॉटनेट फॅब्रिकमध्ये आहे टी शर्ट, ग्रीन आहे, ग्रे आहे, फिरोजी कलर आहे.
तुमचं जेवण वगैरे झालं नक्की ना? अच्छा.
याच पद्धतीने इथे जर तुम्ही आलात तर इथे तुम्हाला पूर्ण कॉटनमध्ये टी शर्ट दिसू शकतील.
सकाळपासून फोन
बरं, पण नक्की झालं ना जेवण?
हा फिरोजी कलर आहे, हा ग्रीन कलर आहे.
नाही तर मला तसं अरेंज केलं काही.
त्या संदर्भात तसं झाला तर इथे तुम्हाला दिसू शकतील टी शर्ट. राणी कलर आहे, ब्लॅक कलर मध्ये पूर्ण आहे तिथे, फिरोजी कलर, हा पिंक कलर आहे इथे.
नाही, बरोबर, तुम्ही जायला पाहिजे आणि गावाकडे
या पद्धतीने पूर्ण हे पॅकिंग केलेलं असतं. पूर्ण पॅकिंग करून हा माल बाहेर जातो पूर्ण.
अच्छा.
आत्ता हे बघा, हे रॉयल ब्ल्यू कलर मध्ये टी शर्ट आहेत सगळे.
हो.
32 साईज पासून सुद्धा अवेलेबल आहे. 30, 32, 34, 36, 38, 40 पूर्ण एका कलरमध्ये कमीत कमी 2000 टी शर्ट रेडी आहेत या रॅकमध्ये. तुम्ही बघू शकता, तुम्हाला हे सर्व एका वेळेस इथे अवेलेबल होतील. कधी अडचण आली स्प्रिंट वेअरमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे टी शर्ट तयार मिळू शकतील.